दुःखद बातमी. ब्राह्मणवाड्याचे भूमिपुत्र वीर जवान संदीप गायकर यांना वीरमरण. अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील ब्राह्मणवाडा गावचे शूर भूमिपुत्र संदीप पांडुरंग गायकर यांनी भारतीय सैन्याच्या मराठा बटालियनमध्ये सेवा बजावत असताना जम्मू काश्मीर येथे दहशतवाद्यांशी लढताना देशासाठी वीरमरण प्राप्त केलं आहे. संदीप गायकर हे अत्यंत शिस्तबद्ध, कर्तव्यनिष्ठ आणि राष्ट्रप्रेमी सैनिक होते. आपल्या कर्तव्य बजावत असताना त्यांनी प्राणांची आहुती देऊन देशसेवा केली आहे. त्यांच्या बलिदानाने संपूर्ण ब्राह्मणवाडा गाव, अकोले तालुका आणि अहिल्यानगर जिल्हा शोकसागरात बुडाला आहे. त्यांच्या शौर्याची आणि बलिदानाची आठवण संपूर्ण ब्राह्मणवाडा गाव तसेच अकोले तालुका आणि संपूर्ण देशाला सदैव अभिमानाने राहील. त्यांच्या या राष्ट्रसेवेचे उपकार गावकरी आणि संपूर्ण राष्ट्र कधीही विसरणार नाही. अशा वीर जवानाला ग्रामपंचायत ब्राह्मणवाडा सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामविकास अधिकारी, सर्व ब्राह्मणवाडा ग्रामस्थ आणि समस्त अकोले तालुक्याच्या वतीने अत्यंत भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात येत आहे. आपल्या परिसरातील आज दिनांक न्यूज मराठी ब्युरो. आपल्या परिसरातील अशाच प्रकारच्या विविध घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी आज दिनांक न्यूज मराठी या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंट करायला विसरू नका.